नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबरला महाराष्ट्रातल्या विधानसभांचे निकाल लागले आणि त्यानंतर जे काही निकाल लागले ते अर्थातच अनपेक्षित होते. महायुतीला भरघोस असं बहुमत जे आहे ते जनतेने दिलं आणि त्याच वेळेला महाविकास आघाडीच्या अपेक्षा ज्या होत्या त्यांची धुळदाणसुद्धा याच जनतेने उडवली. आणि त्यानंतर अर्थातच हा सगळा निकाल आश्चर्यचकित करणारा असल्यामुळे विशेषतः महाविकास आघाडीने आरोप करायला सुरुवात केली की याच्यामध्ये नक्कीच काहीतरी घोळ आहे आणि त्यातून मग ई व्ही एमवर हे आरोप व्हायला लागले. ही सगळं जी काही निवडणूक जिंकलेली आहे महायुतीने ही ई व्ही एममुळे जिंकलेली असे आरोप केले गेले. आणि मग आपण पाहिलं की गेल्या अनेक दिवसात अगदी आत्तापर्यंत रोजच्या रोज नवीन नवीन एक एक पैलू समोर आणले जात आहेत आणि आरोप केले जात आहेत. वेगवेगळी आकडेवारी आणली जाते आणि सांगितलं जाते की बघा याच्यातून दिसतं की कशा पद्धतीने महायुतीने हा सगळा षडयंत्र रचून विजय मिळवलेला आहे. पण प्रत्यक्षामध्ये कोणालाही एवढं सगळं षडयंत्र दाखवत आहेत पण कोणी आत्तापर्यंत या विरोधामध्ये कोर्टात गेलेलं नाही. तरी त्यातल्या त्यात आता याच सगळ्या विरोधकांमध्ये काही असे आवाज येऊ लागलेले आहेत की जे ई व्ही एमच्या बाजूने आहेत किंवा त्यांनी हे मान्य केलेलं आहे की ई व्ही एमच्या साहाय्याने आपण विजय मिळवले, मग आता कसा काय त्याला विरोध करणार. आणि त्याच्यामध्ये आपल्याला कल्पना आहे की जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, त्यांनी मध्यंतरी सांगितलं की जेव्हा मी स्वतः उभा राहिलो निवडणुकीला आणि मी पराभूत झालो तर मी काही ई व्ही एमवर आरोप केला नाही, आता मी जिंकलेलो आहे तर त्याच ई व्ही एममुळे जिंकलेलो आहे, त्यामुळे उगाचच ई व्ही एमवर आरोप क करणं किंवा त्याच्यावर खापर फोडणं हे सगळं बंद केलं पाहिजे. ममता बॅनर्जींनी ई व्ही एमची बाजू घेतली कारण त्यासुद्धा पश्चिम बंगालमध्ये ज्या जिंकलेल्या आहेत तर त्यासुद्धा ई व्ही एमवरच जिंकलेल्या आहेत, त्यामुळे त्यांनी याच्यातून अंग काढून घेतलं, ई व्ही एमवर विनाकारण आरोप करणं त्यांनी टाळलेलं आहे. आता महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतले अनेक नेते सातत्याने ई व्ही एमवर आरोप करतायत. संजय राऊत यांनी तर अनेक अग्रलेख खरडलेले आहेत यावर. आत्तासुद्धा ताजा अग्रलेख आलेला आहे, त्याच्यातही शहात्तर लाख मतं जी आहेत ती कशी काय मिळाली वगैरे या ब याविषयी त्यांनी विवेचन केलेलं आहे. पण हे सगळे आरोप ते करतायत, स्वतः संजय राऊत करतायत किंवा इतर नेतेही करतायत, पण त्याविषयी कोणी कोर्टात जाणं किंवा कायदेशीर मार्गाने त्याविरुद्ध लढणं यासाठी कोणी पाऊल उचलताना दिसत नाही. अशातच शरद पवार यांच्या कन्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी मात्र याविषयी एक वेगळंच भाष्य केलं आणि त्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. सुप्रिया सुळे जे आहेत त्यांनी म्हटले की ई व्ही एमच्या विरोधामध्ये तुमच्याकडे काय खरोखरच पुरावे असतील तर निश्चितपणे आरोप करायला हरकत नाही, पण जर पुरावेच नसतील, त्याविषयी निश्चित काय ठोस असं तुमच्याकडे काहीच नसेल तर मग आरोप करण्यात काय अर्थ आहे? कारण मी स्वतः चार वेळाला निवडणूक लढली आणि ती जिंकलीसुद्धा, ती कशाच्या जोरावर? ते ई व्ही एमच्या जोरावरच. काही किंवा ई व्ही एम होतं त्या आधारावरच आपण जिंकलेलो आहोत. तेव्हा काय बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या नाहीत. म्हणजे आत्ता आपल्याला जर आरोप करायचे असेल तर काहीतरी ठोस आपल्याकडे कारण पाहिजे, पुरावा पाहिजे, तर आपण त्या ठिकाणी आरोप करू शकतो.
होणार नाही. आणि मला असं वाटतं की हे टेक्निकली जोपर्यंत आपल्या हातात काही येत नाही ठोस, त्यामुळे आरोप करण्यामध्ये काही म्हणजे मला त्याच्यात हातात काही असल्याशिवाय उगाच आरोप करणं हे मला योग्य वाटत नाही, कारण मी स्वतः चार वेळा त्याच ई व्ही एमवरनं निवडून आलेले आहे. त्यामुळे जर त्याच्यात काही ग्रे एरिया असेल तर तो टेक्निकली आम्हाला आला पाहिजे.
तर सुप्रिया सुळेंचं हे जे विधान आहे हे निश्चितपणे सगळ्यांना आश्चर्यचकित करणार आहे, विशेषतः महाविकास आघाडीतल्या लोकांना, कारण का त्यांचा सातत्याने याला एवढा विरोध राहिलेला आहे की त्या सुरुवातीला तर त्यांनी मोर्चे वगैरे सुद्धा काढले, नंतर आपण एक मोठी रॅली काढणार आहोत अशा पद्धतीने सगळी तयारी झाली होती, पण प्रत्यक्षात आता काय ते झालेलं नाही. आता वेगवेगळे विषय समोर आलेले आहेत, त्यामुळे हे सगळं मागे पडलं ई व्ही एमचं. अगदी त्यावेळेला आपण पाहिलं की मारकडवाडी हे गावसुद्धा चर्चेत आलं होतं की तिथे बॅलेट पेपरवर निवडणुका घ्यायच्या किंवा मतदान घ्यायचं पुन्हा एकदा आणि बघायचं तपासून की कोणाला मतं जास्त पडली, म्हणजे राम सातपुतेंना कशी काय तिथे मतं जास्त पडली असं उत्तम जानकरांनी विचारलं होतं आणि त्यासाठी मग ते मतदान घेण्याचंही ठरलं, पण नंतर प्रशासनाने त्याला विरोध केला. स्वतः शरद पवार सुद्धा तिकडे गेले की व्हायला पाहिजे, Rahul Gandhi सुद्धा तिथे येणार असं म्हटलं जात होतं. मग एक प्रकारे जसं अंतरवाली सराटी हे गाव चर्चेत आलं तसं हे भविष्यामध्ये मा मारकडवाडी हे सुद्धा गाव चर्चेत येणार अशी चर्चा होती. आणि स्वतः शरद पवार तिथे गेल्यामुळे शरद पवारांचा ई व्ही एमवरचा विश्वास उडाला हे दिसून येत होतं आणि त्यांचाही आता बॅलेट पेपरवर विश्वास आहे असं चित्र उभं राहिलं. पण आता स्वतः सुप्रिया सुळेच म्हणतायत, त्यामुळे मग आश्चर्यचकित व्हायला होतं की ज्यांचे वडील हे मारकडवाडीमध्ये गेले तिकडे बॅलेट पेपरवर निवडणुका घेणं किंवा मतदान करणं किती आवश्यक आहे, कसं लोकशाहीसाठी आवश्यक आहे हे सांगणारे शरद पवार आणि त्यांची कन्या यांच्या मतांमध्ये प्रचंड आता भिन्नता आहे. कारण पुरावा काहीच नाही, पुरावा शरद पवार सुद्धा देऊ शकले नाहीत किंवा कोणीच देऊ शकलेलं नाही. निश्चित पुरावा काय, आकडे प्रत्येकजण सांगतायत, पण ते आकडे जे आहेत त्याला प्रत्युत्तरही दिले गेलेलं आहे.
आणि त्यामुळे कोणी याविरुद्ध कायदेशीर मार्गाने काहीच करत नसल्यामुळे आता सुप्रिया सुळे जेव्हा हे बोलतायत तेव्हा त्याच्यावरून लक्षात येतं की शरद पवारांनी आत्तापर्यंत कधी इतकी वर्ष, म्हणजे त्या स्वतः ते म्हणाले मागे एकदा की आपण चौदा निवडणुका लढवल्या आणि सगळ्या जिंकल्या. आता यातल्या अनेक निवडणुका या ई व्ही एमवर झालेल्या आहेत आणि त्या सगळ्या निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत. बॅलेट पेपरवरच्या सुद्धा निवडणुका असतील कदाचित त्यांनी जिंकलेल्या, पण या सगळ्या निवडणुका ज्या त्यांनी ई व्ही एमवर जिंकलेल्या आहेत त्यावेळेला तर त्यांनी कोणताही आक्षेप घेतला नाही. पण आता राजकारण करण्याचा एक मोका आला, तो त्यांनी मारकडवाडीच्या निमित्ताने साधण्याचा प्रयत्न केला, पण तो आता तर फोल ठरलेला आहे, कारण प्रशासनाने त्याला परवानगी दिली नाही. आणि आता स्वतः त्यांच्या कन्या सुप्रिया सुळेच त्याच्या विरोधात गेले आहेत की हे कसं काय आरोप करण्यात आता अर्थ नाही, त्याच्यासाठी खास पुरावे असतील, काहीतरी तुमच्या काही ठोस असं काहीतरी असेल तर करा. म्हणजे एक प्रकारे जे सुप्रीम कोर्ट म्हणालं की जेव्हा तुम्ही जिंकता त्यावेळेला तुम्ही ई व्ही एमच्या विरोधात काहीच बोलत नाही, पण हरता तेव्हा मात्र लगेच ई व्ही एमच्या विरोधात बोलायला सुरुवात करता, खापर फोडता. ही दुटप्पी भूमिका आहे. एक प्रकारे सुप्रिया सुळेंनी आपल्या वडिलांचीच पोलखोल केलेली आहे. त्यांनी मागच्या वेळेला एकदा आपल्याला आठवत असेल एक कविता म्हटली होती, बहुतेक शरद पवार ज्यावेळेला पाय उतार झाले, राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावरून आपण पाय उतार होता होत आहोत असं त्यांनी त्यांच्या पुस्तक प्रकाशनाच्या वेळेला सांगितलं आणि खळबळ उडाली होती. त्याच वेळेला सुप्रिया सुळेंनी ती कविता ऐकवली होती, श्रमलेल्या बापाची, ती कविता आठवत असेल तुम्हाला. तर ते शरद पवार जे आहे ते आता हे सगळं करून प्रचंड श्रमलेले आहेत, थकलेले आहेत. कोणत्या ना कोणत्या मार्गाने आपण कसं बरोबर होतो, जनता कशी आपल्याच पाठीशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला मारकडवाडीला जाऊन सुद्धा. पण स्वतः आता त्या श्रमलेल्या बापाच्या कन्येने, मुलीने स्पष्ट केलं की असं काही नाही आहे, ई व्ही एममध्ये तुम्हाला खरोखरच दोष असेल तर पुरावे आणा आणि दाखवून द्या. मी एक प्रकारे शरद पवारांनाच आव्हान दिलंय की काय त्यांनी. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.